नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे सुक्का झिंगा मसाला. तर इथे मापाच्या एक कप भरून सुके झिंगे घेतलेले आहे. हे आपल्याला एक तर उन्हात वाळवायचे किंवा कढईमध्ये आधी दोन तीन मिनटं शेकून घ्यायचे. त्यानंतर हे स्वच्छ निवडून पाण्याने धुवून घ्यायचे आणि हे भिजवायचे आहे एक पाच दहा मिनटं. दुसरीकडे गॅसवर कढई ठेवायची, दोन ते तीन पळी तेल, अर्धा चमचा जिरं, दोन मोठे कांदे बारीक कापलेले ते सोनेरी रंगावर परतायचे. यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची, तीही परतून घ्यायची. एक लाल टमाटा कापलेला तो टाकून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि टोमॅटो चांगला शिजून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला इथे आवडीप्रमाणे एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा काळा मसाला, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद टाकायची आणि मस्त हे सगळा मसाला परतून घ्यायचं. भिजवलेले झिंगे टाकून घ्यायचे. बघा बारीकवाले झिंगे होते, लगेच भिजतात. टाकून घ्यायचे, मिक्स करायचे, झाकण ठेवायचं आणि सात आठ मिनटं लो फ्लेमवर मस्त भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये एकदा चेक करायचं, आपली चमचमीत आणि झणझणीत झिंगा मसाला तयार झालेला आहे. तेवढं जाता आता चॅनलला पण सबस्क्राईब करा.